दर्शक नमस्कार, BR VISHESH या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं महिला आणि बालकल्याण विभाग हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो, कारण इथून एका योजनांची अंमलबजावणी होत असते महिला आणि बालकांसाठी, म्हणून अतिशय महत्त्वाचं असं हे खातं. शेवटी आपण राज्य सरकारच्या वतीने सुद्धा पाहतोय की महिला आणि बालकल्याण विभागासाठी राज्य शासन हे प्रभावीपणे आपल्या योजना अंमलात आणताना आपल्याला दिसतं आहे आणि राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडून देखील तशाच पद्धतीच्या अपेक्षा आहेत. आपण आहोत जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागामध्ये आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले साहेब आपल्या समवेत आहेत आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं महिला आणि बालकल्याण विभागासाठी कोणत्या योजना सध्या अंमलात आणल्या जात आहेत आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीचा आहे आणि एकंदरीत पुढे चालून कशा पद्धतीचा मानस आहे, अशी ही सविस्तर चर्चा आपण करतो आहोत. मिरकले साहेब, स्वागत आपलं या चर्चेमध्ये. आपण म्हटलं की विविध योजना, महत्त्वाचं म्हणजे आज या खात्याचंच महत्त्व मला सांगा आणि दर्शकांना देखील या खात्याचं एक महत्त्व आपण विषय.
जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागामार्फत मुख्यतः जी महत्त्वाची योजना ही राबवली जाते ती एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि त्या अनुषंगानं साधारणतः ग्रामीण भागामध्ये जे चार हजार शहात्तर अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्याच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून जी अंगणवाडी केंद्रामध्ये ज्या वेगवेगळ्या सेवा दिल्या जातात, पूर्वशालेय शिक्षण असेल तीन ते सहा वर्षाच्या मुलासाठी, सहा महिने ते तीन वर्षाची मुलं आणि गरोदर आणि स्तनदा माता आहेत त्यांच्यासाठी पूरक पोषण घरपोच आहार दिला जातो. तसंच लसीकरण तपास आरोग्य तपासणी संदर्भ सेवा या अंगणवाडी कार्यकर्ते अंगणवाडीच्या माध्यमातून आज मितीला पुरवल्या जात आहेत. सद्यस्थितीला म्हणजे जे आता म्हणजे डाटानुसार आपल्याकडे म्हणजे सद्यस्थितीला सर्व अंगणवाडी केंद्राकडे मोबाईल आहे आणि त्याच्यामध्ये पोषण ट्रॅकर नावाचं एक ॲप आहे. त्यामुळं अंगणवाडी कार्यकर्तीची तंत्रज्ञानाची सुद्धा जुळवून घेत एक चांगल्या पद्धतीनं जो काही स्टॅटिस्टिकल डाटा येत आहे आणि त्या अनुषंगानं कुपोषणाची सद्यस्थिती आणि त्यावर उपाययोजना या अनुषंगानं अंगणवाडीच्या माध्यमातून हे काम सुरू आहे.
मिरकले साहेब, हे आरोग्य विभागाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की महिलांच्या आरोग्य संदर्भामध्ये अंगणवाडीच्या माध्यमातून ही सगळी काम होत आहेत. याचबरोबर महिला सक्षमीकरण हा महत्त्वाचा भाग येतो आणि महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीनं एक जे म्हणू आपण की सक्षमीकरणासाठी म्हणून कोणती पावलं उचलली जातात आणि ती परिणामकारक कशी सिद्ध होत आहेत?
महिला सक्षमीकरणासाठी ज्यावेळेस आम्ही राज्य शासनाच्या निधीमार्फत वेगवेगळी कामं होतात, तसंच जिल्हा परिषदेचा जो उपकराचा निधी आहे त्या जिल्हा परिषदेच्या निधीच्या माध्यमातून प्रशिक्षणाची योजना आणि काही सक्षमीकरणाच्या योजनेच्या अनुषंगानं कामं केली जातात. त्यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे आमच्याकडे पन्नास टक्के या प्रशिक्षणाच्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये आम्ही एम एस सी आय टीचं प्रशिक्षण घेतो आणि त्या एम एस सी आय टीच्या प्रशिक्षणामधून म्हणजे दरवर्षी हजारो मुलींना त्याचा चांगला फायदा होत आहे. त्याचबरोबर व्यावसायिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टिकोनातून टॅली प्रशिक्षणसुद्धा आम्ही घेतो. त्या टॅली प्रशिक्षणातून बऱ्याच मुलींचा महिलांचा त्यातून फायदा होत आहे. आणि साहित्याच्या दृष्टिकोनातून काही दहा टक्के अनुदानावरती, काही शंभर टक्के अनुदानावरती आपण साहित्य देतो. मग त्या साहित्यामध्ये महिलांना मिरची कांडप मशीन असेल, पिकोफॉलची मशीन असेल, या पद्धतीनं आपण देतो. तसंच काही टेलरिंग शिलाई शिलाई मशीन असेल, ती शिलाई मशीन पण आपण त्यांना देतो याच्यामध्ये. त्याचबरोबर मुलींना ज्या शाळेत जाण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे मुली शंभर टक्के शिक्षणाचं व्हावं या दृष्टिकोनातून मुलींना शाळेला जाण्यासाठी सायकलीच वगैरे, तर सायकलीसुद्धा आपण मुलींना देतो.
हो.
या पद्धतीनं आपण सक्षमीकरणाच्या योजना या पद्धतीनं आपण राबवतो.
स्वयंरोजगाराच्या आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात.
येस.
याची एक विशेषता काय सांगता येईल? ह्या महिला स्वतःच्या पायावर उभारतायत किंवा मुली चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन एक चांगली कर्तबगारी दाखवत आहेत, ही अशी कोणती उदाहरणं तुम्ही पाहिली या योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागांमधून खास करून?
आह, ग्रामीण भागामध्ये खास करून जे आता सद्यस्थितीला आपल्याकडे कुठल्याही परीक्षा देत असताना एम एस सी I टीच्या प्रशिक्षणाची आवश्यकता असते किंवा गेल्यानंतर एम एस सी I T प्रशिक्षण करणं आवश्यक असतं. असं ग्रामीण भागामध्ये आम्ही म्हणजे पूर्वी जे मुलींना काही मुलींना शहरात जाऊन M S C I T करणं शक्य नव्हतं. मात्र आता ग्रामीण भागामध्ये एम के सी एलच्या माध्यमातून वेगवेगळे सेंटर झालेले आहेत आणि ते सेंटर झाल्यामुळं त्या मुलींना तिथल्या तिथं से शिक्षण मिळतं आहे. आणि ज्या मुली ग्रामीण भागातून इथं कॉलेजसाठी, महाविद्यालयीन शिक्षणासाठी येत येतात, ते रोज ये जा करतात, त्यांनासुद्धा त्यांच्या महाविद्यालयाच्या जवळच एम के सी एलच्या सेंटरच्या माध्यमातून एक सुलभता, म्हणजे प्रशिक्षण घेण्यामध्ये एक सुलभता झालेली आहे. टॅली प्रशिक्षणातून सुद्धा बऱ्याच जणांना त्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. तर एकंदरीत या पद्धतीनं म्हणजे एक बेसिक कोर्स होऊन पुन्हा त्या टॅलीच्या माध्यमातून त्याच्यात आणखी अपग्रेडेशन जे आहे, काय ॲडव्हान्स्ड आहे, ते ॲडव्हान्स होत आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आम्ही उच्च शिक्षणासाठी सुद्धा मदत काही ही कर मदत करण्याच्या दृष्टिकोनातून ती योजना राबवली होती. मग त्याच्यामधून काही स्पर्धा परीक्षा करण्यासाठी ज्या प्री पास होतात त्या प्री पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी काही आर्थिक मदत या दृष्टीने सुद्धा योजना राबवली.
असं आपण म्हटलं की पिठाची गिरणी किंवा किराणा दुकान यासारख्या ज्या योजना आहेत तर त्या अगदी महिलांना स्वावलंबी बनवतात.
येस.
आणि जेव्हा ही महिला कमवायला लागते तेव्हा त्यांचं समाधान तुम्ही कशा पद्धतीने पाहिले? म्हणजे यापूर्वी रोजगार हाताशी नव्हता, पण आता मात्र महिला अगदी पूर्णपणे सक्षम आहे आर्थिकदृष्ट्या. त्यांचं एक समाधान जेव्हा प्रत्यक्ष आपण ग्राउंडवर जातो तेव्हा कशा पद्धतीचं पाहिलेलं तुम्ही?
निश्चितपणे समाधान त्याचं म्हणजे ज्यावेळेस एखादी महिला जे काही म्हणजे स्वतः काही करण्याची क्षमता असताना सुद्धा काही सोर्सेस नसल्यामुळे किंवा स्रोत नसल्यामुळे मग आम्ही विभागाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून त्यांना एक मदतीचा हात मिळाला आणि त्या मदतीच्या हातावरती त्यांनी त्यांचे कष्ट, त्यांचे परिश्रम, त्यांच्याकडे असलेलं कौशल्य पूर्णपणे पणाला लावून त्याच्यामध्ये स्वतःच्या पायावर उभ्या टाकलेले आहेत. हे बघून घेताना किंवा त्यांनी त्यांचं कुटुंब वगैरे सगळं बघताना निश्चितपणे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि समाधान दिसतो.
असं सरकारी योजना असतात, म्हणजे खास करून आपण म्हणू की जिल्हा परिषदेच्या वतीनं, आणि ह्या ग्रामीण भागामध्ये त्याची अंमलबजावणी होत असते. आज शहरी भागातनं सुद्धा आपण दिसतं की योजनांचा लाभ घ्यायचा म्हटल्यानंतर निकषाची पूर्तता करावी लागते किंवा ती एक प्रोसिजर बऱ्याच लोकांना माहिती नसते.
Yes yes.
योजनांची अंमलबजावणी होताना तुम्ही ह्या नागरिकांना किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना काय सांगाल की किती सहज सोप्या पद्धतीने ही त्याचा फायदा घेऊ शकतात?
आता योजनाचं स्वरूप बघितल्यानंतर आता राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या सद्यस्थितीला दोन योजना, महत्त्वाच्या योजना त्या निरंतरपणे सद्यस्थितीला सुरू आहे. त्यातली एक लेक लाडकी योजना. आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून जन्माला आलेली जी पहिली मुलगी आहे ती मुलगी जन्माला आल्यानंतर पहिली दुसरी मुलगी आहे, मुलगी जन्माला आल्यानंतर काही अटी आहेत त्याच्यामध्ये आणि त्या जन्माला आल्यानंतर पहिल्यांदा पाच हजार रुपये तिला तिच्या अकाउंटवरती जमा केले जातात आणि मग सहा वर्षाला पाच हजार, सहा हजार असं वेगवेगळे टप्पे अठरा वर्षानंतर साधारणतः एक लाख रुपयाची रक्कम दिली जाते. मला सांगायला निश्चितपणे आनंद होईल, आपण आत्तापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या सात आठ महिन्याच्या कालावधीमध्ये पाच हजार मुलींना त्यांच्या खात्यावरती पाच हजार रुपये रक्कम जमा केलेली आहे. येत्या कालावधीमध्ये काही सातशे आठशे महिलां मुली आहेत ज्या नवीन जन्माला आलेल्या आहेत त्यांच्या खात्यावरती पाच हजार रुपये रक्कम जमा करण्याची कार्यवाही सुरू आहे. एकंदरीत मुलीचा जन्मदर वाढावा आणि मुलींना एक स्वतःचं म्हणजे मुलीचा जन्माचं स्वागत सर्व स्तरातून व्हायला पाहिजे, म्हणजे शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून हे स्वागत करण्या मुलीच्या जन्माचं स्वागत कर हे केलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून साधारणतः अकरा लाख महिला या आपल्या जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत.
लाभार्थी.
तर या अनुषंगानं त्याच्यामधून सुद्धा योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळत आहे.
माझी कन्या भाग्यश्री ही एक योजना कशा पद्धतीने?
माझी कन्या भाग्यश्री जी योजना होती तीच योजना आता लेक लाडकी योजना.
लाडकी योजना.
ते माझी कन्या भाग्यश्रीमध्ये पूर्वी पंचवीस हजार रुपये ती मुलगी जन्माला आल्यानंतर ती नावावरती डिपॉझिट केलं जातं जॉईंट अकाउंटवरती. मात्र आता ती त्या मुलीच्या जन्माच्या, शाळेतल्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती डायरेक्ट अकाउंटमध्ये निधी वर्ग केला जातो.
नाही, विचारणं असं आहे सर की ह्या योजना आहेत, म्हणजे आपण म्हणतो की पिठाची गिरणी, किराणा दुकान किंवा अन्य योजनांसाठीचं एक अनुदान मिळवणं किंवा त्या योजनेचा आपण लाभार्थी होणं, ही काही अवघड बाब ठरते का ग्रामीण भागातल्या लोकांसाठी? त्या बाबतीत तुम्ही ह्या सगळ्यांना काय सांगू शकाल की ह्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर किती तो सहज सोपा आहे?
हां, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अतिशय सोपा मार्ग आहे. कारण आज औरंग म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याकडे जवळपास चार हजार शहात्तर ते चार हजार शहात्तर अंगणवाड्या आहेत आणि प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये याची माहिती मिळते.
म्हणजे प्रोसिजर काय म्हणता येईल?
प्रत्येक लेक लाडकीचा जर फॉर्म असेल, अर्ज असेल तर तो लेक लाडकीचा जो अर्ज आहे तो लेक लाडकीचा अर्ज अंगणवाडी केंद्रातूनच पुढे प्रोसीड होतो. लाडकी बहीण योजनेचा अर्ज देखील अंगणवाडी केंद्रातूनच प्रोसीड करतो आणि बाकी योजनेच्या माध्यमातून जर असतील तर योजनेच्या माध्यमातूनचे अर्ज आहेत आपल्या पूर्ण कागदपत्राशी, म्हणजे त्यात म्हणजे ग्रामीण भागामधलं रहिवासाचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि जो अर्ज आहे तो अर्ज देऊन आपण पंचायत समितीच्या माध्यमातून पंचायत समितीला अर्ज सादर केला की तो अर्ज जिल्हा परिषदेमध्ये होतो. जिल्हा परिषदेमध्ये लाभार्थ्यांची निवड होते आणि मग निवड झालेल्या लाभार्थ्याचे पैसे खाली पाठवले जातात. मग लाभार्थ्याने ती वस्तू घेतल्यानंतर त्या वस्तूचे पुरावे सादर केल्यानंतर वस्तू खरेदी केल्याचे डीबीटीने त्या सर्व लाभार्थ्याच्या अकाउंटवरती खात्यावरती पैसे जमा होतात.
सर, ह्या योजना आपण जेव्हा राबवतो आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळताना दिसतोय? म्हणजे जर आपण अगदी त्याची तुलना जर करायची म्हटल्यानंतर एक मागचं वर्ष आणि आताचं वर्ष, हा रिस्पॉन्स कशा पद्धतीचा आहे?
प्रतिसाद प्रत्येक योजनेमध्ये प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे कुठलाच योजनेचा लाभार्थी लाभार्थी नाहीत म्हणून कुठल्याही योजनेचा खर्च राहत नाही.
कमी जास्त असं म्हणता येईल?
म्हणजे उलट लाभार्थ्यांना आम्ही काही प्रमाणामध्ये काही लाभार्थ्यांना राहिलं जातं, मग त्यांना पुढच्या वर्षी आपण दुसऱ्या वर्षी आपण ॲडजस्ट करतो, दुसऱ्या वर्षी लाभ देण्याचा प्रयत्न करतो. मात्र लाभार्थ्यांचा प्रतिसाद प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे, कारण हे सगळं करत असताना म्हणजे योजनेचं व्यापकता पण आहे. म्हणजे काही योजना ह्या साहित्याच्या योजना आहेत, काही योजना ह्या प्रशिक्षणाच्या योजना आहेत, काही योजना सायकलच्या योजना आहेत, काही आपण बेसिकली मॉडेल ह्याच्यावरती स्वसंरक्षणासाठी आपण स्वसंरक्षणाचं पण प्रशिक्षण घेतो, मुलींना स्वसंरक्षणाचं पण प्रशिक्षण देतो. त्या पद्धतीने या योजना आहेत आणि लाभार्थींना सगळ्या लाभार्थी प्रकारचे लाभार्थी मिळतात, लाभार्थ्यांना या योजना मिळतात.
सर, आज विभागच असा आहे की इथं निधीची नक्कीच गरज असते, तर आज ही निधीची पूर्तता होण्यामध्ये काही अडचण येतात का? कारण योजना तर आपण अशा राबवतो आहोत, पण याचबरोबर निधी अभावी योजना रखडली किंवा त्या निधीच्या निधीच्या माध्यमातून असं कुठेतरी आपल्याला काहीतरी अडचण येतात ही योजना राबवताना, असं काही घडतं का की या खात्याकडं सरकारचं विशेष लक्ष आहे या विभागाकडं आणि त्यातून नागरिकांना त्याचा फायदा होतो?
निधी अभावी कुठल्याही योजना रखडत नाहीत. निधी हा या खात्याला वरती व्यवस्थित निधी म्हणजे वेळोवेळी ज्या पद्धतीने लाभार्थी आहेत, कारण लेक लाडकी आणि बहीण लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजना तरी म्हणजे त्याचं डिस्बर्समेंट जे आहे ते डिस्बर्समेंट लाडक्या बहिणीचं तर स्टेटवरनंच होतं आणि लेक लाडकी योजनेसुद्धा जेवढे लाभार्थी आहेत तेवढ्या लाभार्थ्याचा पुरेपूर म्हणजे पूर्ण निधी इथं मिळतो.
खरोखर म्हणजे महिलांसाठी ग्रामीण भागातून त्यातही रोजगाराच्या संधी फार महत्त्वाच्या ठरतात.
येस.
या महिलांना तुम्ही काय सांगाल की आपल्या विभागामार्फत ज्या रोजगाराच्या संधी निर्माण करून दिल्या त्याचा त्यांनी फायदा घ्यावा, यासाठी खास करून महिलांना रोजगारासाठी काय आपण आवाहन कराल?
महिलांना रोजगारासाठी म्हटल्यानंतर याच्यातल्या ज्या काही एकतर आपल्याकडं म्हणजे आता या विभागामार्फत ते येत नाही, मात्र डी आर डी एच्या माध्यमातून जे बचत गट वगैरे आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून पण वेगवेगळ्या संधी आहेत, रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी आहेत, वेगवेगळ्या व्यवसाय करण्याच्या, उद्योग करण्याच्या संधी आहेत, तर तिकडं तर आहेतच. मात्र किमान ज्यांना आपल्याला आपल्या ह्याच्या
म्हणजे आपण पिठाची गिरणी म्हणतोय किंवा किराणा दुकान अशी जी काही आपल्या
हा हा या या विभागामार्फत आहे. मग पिठाची गिरणीच्या माध्यमातून मिरची कांडप मशीन असेल किंवा गिरणी हे असेल किंवा एखादे शेळीचे गटसुद्धा असतील आपण देतो, तर ते करत असताना म्हणजे एकंदरीत स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून किंवा सक्षमीकरण, जे आपण महिला सक्षमीकरण म्हणतो आणि त्या महिला सक्षमीकरण हे आर्थिक सक्षमीकरणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर हे होण्याच्या दृष्टिकोनातून या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिलेली विहित कागदपत्र आहेत त्या विहित कागदपत्रासह आपल्याला अर्ज तो पंचायत समिती कार्यालयामध्ये द्यावायचा आहे. त्यानंतर आम्ही लाभार्थ्याची निवड करू, लाभार्थ्याची निवड करून आपल्याला जो काही त्या निधीच्या त्या योजनेचा जो काही निधी आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवू.
सर, महत्त्वाचं असं असतं की खरोखर लोकहिताच्या अशा या योजना महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं राबवल्या जातात. लोकसहभाग ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचा ठरतो की लोकसहभागाशिवाय खरं तर आपण म्हणू की प्रशासनाच्या कुठल्याही योजना लोकांपर्यंत पोहोचणं तसं अवघड असतं किंवा ते परिणामकारक होतं जेव्हा लोकसहभाग असतो.
येस,
या अंमलबजावणीमध्ये लोकसहभाग किती आहे?
लोकसहभाग भरपूर आहे. म्हणजे अंमलबजावणीमध्ये म्हणण्यापेक्षा अंमलबजावणीमध्ये तर लोकसहभाग आहेच, मात्र जे शासन काम करते त्या कामाच्या दृष्टिकोनातून सुद्धा बऱ्याच ठिकाणी आम्हाला लोकसहभागाच्या दृष्टिकोनातून लोकसहभाग असा आहे तो आर्थिक स्वरूपात आहे, काही वस्तूच्या स्वरूपात आहे. म्हणजे आता सांगायचं, आमच्याकडे जी मेन विंग आहे, अंगणवाडीची जी विंग आहे, त्या अंगणवाडीमध्ये आता आम्ही मागच्या वर्षापासून एक बोलक्या भिंतीची कन्सेप्ट जी राबवतोय आणि त्या बोलक्या भिंतीच्या अनुषंगानं काही अंगणवाड्यांना त्या गरजेनुसार साहित्य असेल तर लोकसहभागातून प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी म्हणजे अंगणवाडीमध्ये साहित्य जमा झालेलं आहे.
हो
त्याचबरोबर अंगणवाडींना बोलक्या भिंती करण्याच्या दृष्टिकोनातून लोकसभातून मधून लोकसभात का लोकसहभागातून काही खेळण्या, पूर्वशालेय शिक्षणासाठी आवश्यक ज्या खेळणी वगैरे आहेत अशा वस्तू देखील मिळालेल्या आहेत. आणि शेवटी कसं आहे, या योजनेला ग्राम पातळीवरती काम करणारा आमचा जो शेवटचा घटक आहे ते अंगणवाडी कार्यकर्ते. मुळात अंगणवाडी कार्यकर्ती हे पद, अंगणवाडी कार्यकर्ती ही मुळात लोकातली असल्यामुळं आणि तिथला रोज संपर्क असल्यामुळं गृहभेटीच्या माध्यमातून असेल त्या असल्यामुळं या योजना प्रसार होण्यासाठी, प्रचार होण्यासाठी आणि लाभ मिळण्यासाठी फायदेशीर होते.
सर, थोडीशी तुलना जर करायची म्हटल्यानंतर अलीकडच्या काळामध्ये महिला आणि बालविकास विभागाच्या योजनांमध्ये कोणते बदल आहेत आणि कोणता फरक याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतो आणि विशेष विशेषत्वाने ज्याचा उल्लेख करावा लागेल असा कोणता बदल आपल्याला या सगळ्या एकंदरीत कार्यवाहीमध्ये, योजनांमध्ये आपल्याला दिसून येतो?
मुळात एक I C D S
म्हणजे अगदी आधीची परिस्थिती आणि आताची.
मुळात I C D S सुरू झालं ज्यावेळेस एकात्मिक बालविकास सेवा योजना सुरू झाली महाराष्ट्रामध्ये, ज्यावेळेस म्हणजे मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून देशभरामध्ये पहिल्यांदा आपल्याला म्हणजे मेळघाटमध्ये किंवा जव्हारमध्ये, धारावीमध्ये प्रकल्प सुरू झाले I C D एसचे प्रोजेक्ट. एकोणीसशे पंच्याहत्तर ते पुन्हा आज ताग आहे आजपर्यंत जर बघितलं तर मग बरीच स्थिती बरीच बदल झालेला आहे. अगदी दहा पंधरा वर्षाखाली जर परिस्थिती बघायची असेल तर अंगणवाडी कार्यकर्तीला सेवा तर द्याव्या लागायच्या आणि त्या सेवा देत असताना वेगवेगळी सतरा रजिस्टर हाताळावं लागायची आणि त्या सतरा रजिस्टरमध्ये रोज वेगवेगळी माहिती भरावी लागायची. मात्र शासनामार्फत आता सद्यस्थितीला या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सर्व अंगणवाडी कार्यकर्त्यांना शासनामार्फत मोबाईल पुरवलेला आहे आणि त्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर नावाचं एक ॲप आहे आणि त्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सर्व महिला, मुलं यांचा सगळा डाटा, त्यांचा न्यूट्रिशनल डाटा, त्यांचं वजन, त्यांची उंची, त्यांची उपस्थिती, हे सगळा डाटा त्याच्यामध्ये फीड केला जातो. आणि त्या अनुषंगाने ज्या नोंदी आहेत किंवा आता समजा एखाद्याचं समजा सहा महिन्याचं झालेलं असेल मग त्याच्या वरचा आहार खायची वेळ झालेली असेल तर त्या गोष्टीसुद्धा सगळ्या म्हणजे रिअल टाईम मॉनिटरिंग पण होतं आणि लसीकरणाचे कुठ कुणाचं कुठलं लसीकरण झालेलं आहे, कोणाचं कुठलं लसीकरण राहिलं आहे, लसीकरणसुद्धा मिस होत नाही. म्हणजे या आज तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये या ॲपच्या माध्यमातून आणि एकंदरीत या डाटाच्या माध्यमातून, या सांख्यिकी ह्याच्या माहितीच्या माध्यमातून अंगणवाडी कार्यकर्त्याला सुद्धा काम करण्यासाठी अतिशय सुलभ होतं.
आणि आपण म्हणतोय ज्या योजना दिसतात आपल्याला त्याच्यामध्ये आरोग्य आलं, शिक्षण आलं आणि व्यवसाय आलं. सर्व व्यापक अशा पद्धतीनं सर्वांगीण विकास महिलांच्या बाबतीत होताना आपल्याला ग्रामीण भागातून दिसतोय.
हो, निश्चितपणे. आरोग्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, कारण आता आम्ही सुद्धा ज्यावेळेस आम्ही बघतो, ज्यावेळेस माता येत असताना, कारण आमच्याकडं ज्यावेळेस आरोग्याचा विषय येतो किंवा सवयीचा विषय येतो त्यावेळेस वर्तन बदल हा फार महत्त्वाचा विषय असतो, बिहेवियर चेंज हा फार महत्त्वाचा विषय असतो आणि ही यंत्रणा बिहेवियर चेंजवरती जास्त काम करते. म्हणजे एखाद्या वेळेस समजा काय मागच्या पिढीतली मुलं असतील किंवा एखाद्याचं पहिलं मुलं असेल, त्या पहिल्या मुलाबाबत आईने घेतातली काळजी आणि नंतर अंगणवाडी कार्यकर्त्याच्या इंटरव्हेन्शन दुसऱ्या मुलाच्या वेळेस होत असताना घेतलेली काळजी आणि त्याच्या दोघांच्याही आरोग्य पोषण अवस्थेमध्ये बदल फरक या गोष्टी लक्षात येतात.
म्हणजे जनजागृती सुद्धा मोठ्या प्रमाणात होते.
कारण येस, जनजागृती मोठ्या प्रमाणात होते आणि प्रत्येक महिलेला, प्रत्येक गरोदर महिलेला काउन्सिलिंग करण्यासाठी काउन्सिलिंगचे सेशन असतात, भेटलं जातं. त्यावेळेस स्तनदा माता ज्यावेळेस असते त्यावेळेस स्तनदा मातेला सुद्धा काउन्सिलिंगचे सेशन असतात. वजन उंचीवरती मॉनिटरिंग केलं जातं. सुरुवातीला पहिल्या महिन्यामध्ये जवळपास तीनदा वजन उंची घेतली जाते, पुन्हा नंतर दर महिन्याला वजन उंची घेऊन वजन उंचीवरती मॉनिटरिंग केलं जातं सगळ्या पद्धतीनं. आणि त्यामुळं आरोग्यात काय बदल व्हायलेत किंवा काही जर असेल तर त्या पद्धतीनं त्यामध्ये इंटरव्हेन्शन घेतलं केलं जातं.
सर, आता आपल्या महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं आपण ह्या सगळ्या योजनांची एक प्रभावी तुम्ही अंमलबजावणी करता आहात आणि त्याचे चांगले परिणाम होतात. काय आव्हान कराल नागरिकांना की या महिला आणि बालविकास विभागाच्या योजनांचा त्यांनी लाभ घ्यावा?
हा, तेच महिला बालविकास विभागाच्या योजना ज्या आहेत, राज्य शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या काही योजना आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना आहेत, त्या योजनाच्या अनुषंगानं आपण नजीकच्या अंगणवाडी कार्यकर्तेशी किंवा अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा, तिथं तुम्हाला माहिती मिळेल. लेक लाडकी आणि लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगानं तुम्हाला तिथंच तुम्हाला फॉर्म देऊन पुढील कारवाई करता येईल. आणि बाकी इतर योजना ज्या असतील त्या इतर योजना जिल्हा परिषदेच्या इतर योजनेच्या अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या इतर योजनांच्या अनुषंगानं जे काही असेल ते आपण आपल्या कागदपत्रासह पंचायत समितीमध्ये माहिती द्या, सादर करावी आणि त्या अनुषंगानं आपल्याला लाभार्थी निवड होऊन लाभ दिला जातो.
जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाशी निगडीत ज्या योजना आहेत तर त्या योजनांची माहिती आज आपण जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याशी यांच्याकडनं आपण घेतली. खरोखरच एक महत्त्वपूर्ण योजना ज्या आरोग्य आहे, शिक्षण आहे, व्यवसाय, सगळ्यात महत्त्वाचे हे तिन्ही घटक आहेत आणि या आघाडीवरती महिलांसाठी म्हणून या योजनांची एक अंमलबजावणी जिल्हा महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं राबवण्यात येते आणि त्याची वैशिष्ट्य आता मिरकले साहेबांनी सांगितले.
जर या योजनांचा आपल्याला फायदा घ्यायचा सहज सोप्या पद्धतीनं आहे, याच्यामध्ये निकष म्हणून जे म्हणतोय तर ते कोणतेही जड किंवा अतिशय गुंतागुंतीचे कुठलेच नाही, सहज सोप्या पद्धतीनं या योजनांचा लाभ घेता येतो आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहणं ही एक सहज शक्य बाब होते आहे. आणि याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीनं ज्या योजना महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने राबवल्या जात आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी मुलींसाठी अतिशय परिणामकारक अशा ठरत आहेत. शेवटी एक असतं की या राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हे सगळ्यात महत्त्वाचा यातला घटक असतो, ती अंमलबजावणी. आणि आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून याची एक महत्त्वपूर्ण अशी अंमलबजावणी आपल्याला होताना दिसते आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या योजना, त्याची एकंदरीत अंमलबजावणी, त्याची वैशिष्ट्य आणि याचबरोबर या योजनांचा लाभ कशा पद्धतीनं घ्यावा या संदर्भात जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले साहेब यांनी सविस्तर संवाद असा BR news चॅनलशी साधला. याबद्दल मिरकले साहेबांचे मनपूर्वक आभार. साहेब धन्यवाद.
धन्यवाद.